नमस्कार मित्रांनो, आपल्या Pooja Tamshette music या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करून कमेंट कळवायला.
कुणी हलवाना झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, कुणी हलवाना झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. कुणी हलवाना झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. श्रावण माशी अष्टमीला गोकुळी कृष्ण जन्मला, डोईवर घेऊन कृष्णाला. श्रावण माशी अष्टमीला गोकुळी कृष्ण जन्मला, डोईवर घेऊन कृष्णाला. वसुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे. कुणी हलवाना झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. पुत्र जन्मला मथुरेशी वसुदेवाच्या यदुवंशी, पाळणा लाविला गोकुळाशी. पुत्र जन्मला मथुरेशी वसुदेवाच्या यदुवंशी, पाळणा लाविला गोकुळाशी. यशोदा मातेच्या कुशीत हो जो बाळा जो जो रे. कुणी हलवाना झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. कृष्णाचं रूप देखन गोड मधाळ हसन, हातात बासरी घेऊन. कृष्णाचं रूप देखन गोड मधाळ हसन, हातात बासुरी घेऊन. पाळण्यात निजला श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. कुणी हलवाना झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, कुणी हलवाना झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. धन्यवाद.